आता मी काय हिटलर नाही, मी लोकांचा सेवेकरी आहे. आपलं काय होईल या भीतीपोटी त्यांचं वक्तव्य असं असं मला वाटतंय. सातत्याने मनात कुणाच्या असो किंवा नसो, मी आमदार आहे, परंतु आपल्या बोलण्यात, चालण्यात, वागण्यात, कृतीमध्ये आपण कधी असा अहंभाव दाखवला नाही. जसं ते अनेक वेळा निवडणुकात करतात तसे आम्हाला कधी शिकवण आमच्या कधी वडीलधाऱ्यांनी शिकवलेली नाही. आणि राजकारणामध्ये प्रामाणिकपणा कसा असावा आणि विश्वासार्हता कशी असावी याचं दुसरं नाव Hasan Mushrif आहे. निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चार उमेदवार विजयी झाले, त्याबद्दल त्या चारही नगरसेवकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि बाकीचे जे उमेदवार पराभूत झालेले आहेत, आताच राजेखान जमादार आणि रणजितसिंह दादांनी सांगितल्याप्रमाणे की शेवटी निवडणूक म्हणजे हार जीत असते, कुणाचा जय होत असतो, कुणाचा पराजय होत असतो, परंतु हे निवडणुकीमध्ये चालत असतं. आणि म्हणून आज त्यांना भेटावं, या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आहे त्यांचे आभार मानावेत आणि पराभूत उमेदवारांना सुद्धा खचून न जाता पुढच्या काळात चांगलं काम करून पुन्हा या नगरपालिकेमध्ये, या सभागृहामध्ये मी येणारच आणि त्यासाठी आम्ही ताकद देण्यासाठी मी विशेषतः आज इथं आलो. सर्व कार्यकर्ते उपस्थित, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि मी ज्यांचा विजय आज झालेला आहे त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी चांगलं काम करावं, या नगरपालिकेमध्ये जे आश्वासन दिले असतील ते त्यांनी पूर्ण करावेत आणि त्यांचा संसार हा सुखाचा व्हावा, नांदा सौख्य भरे, अशा प्रकारच्या माझ्या मनपूर्वक त्यांना शुभेच्छा आहेत. आता ज्याचा उल्लेख राजेखांनी केला की शेवटी विजय झाल्यानंतर तो विनयानं कसा घ्यायचा असतो हे मी काल दाखवून दिलं असेल. मी किंवा समरजित घाटगे यांनी किंवा या गडहिंग्लज शहरामध्ये इतका मोठा विजय झाला, सर्व विरुद्ध Hasan Mushrif अशी लढाई झाली. भारतीय जनता पक्ष आपल्या विरोधी, शिंदे गट विरोधी, शिवसेनेचा, जनता दल आणि जनसुराज्य, आणि मी एकाकी लढत दिली. तर तिथं सुद्धा अशा प्रकारचं वक्तव्य आपण कधी केलं नाही आणि आमच्या आयुष्यात ते होणारही नाही. अनेक वेळेला आमच्या कबरी काढून झाल्या, बोटं चाटून झाली, अनेक निवडणुकीमध्ये जे व्हायचं ते अशा प्रतिक्रिया क्रिया झाल्या. माझं मत असं आहे की या निवडणुकीमध्ये लोकांनी विश्वास दिल्यानंतर त्यातून आपण कसं पुढे जाणार आहोत, कशा प्रकारचा विकास करणार आहोत, ही सांगण्याची फार मोठी आवश्यकता होती. मला वाटतंय खरं दुःख त्यांना समरजित घाटगे आणि मी एकत्र आल्याचं असावं आणि ते अजूनही त्यांचे जखम काय जाईना झालेली आहे, त्यातून हे उद्गार आले असावेत असं माझं मत आहे. शेवटी राजकारणामध्ये जवळजवळ चाळीस वर्ष मी आहे आणि अनेकांचे आपल्याला संघर्ष करण्याची वेळ सुद्धा आलेली आहे. तो संघर्ष करत असताना आपण कशा पद्धतीनं बोलावं याचं सुद्धा तारतम्य अशा सामाजिक कार्यकर्त्यात काम करणाऱ्या माणसाजवळ असावं लागतं. ठीक आहे, त्यांना ते लखलाप, मी काय त्यांच्यावर वाईट बोलणार नाही, परंतु भविष्य काळामध्ये आम्ही चांगलं काम करू आणि अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जे स्थान मिळवलेलं आहे ते श्रम करून, आता मी काय हिटलर नाही, मी लोकांचा सेवेकरी आहे. लोकांची सेवा करून आतापर्यंत आपण मोठे झालेले कार्यकर्ते आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये आणि कधी आम्हाला मस्ती आलेली नाही. आमची ना बाप जात्याची कुणाची पुण्याई होती, ना आमचे वडील खासदार आमदार होते. एक सामान्य कुटुंबातून आपण वर आलेलो आहोत आणि जनतेच्या पाठबळावर आणि कार्यकर्त्यांच्या श्रमावर आपण मोठे झालेले कार्यकर्ते आहोत. हे भान मी नेहमी माझ्या मनामध्ये ठेवलेलं आहे आणि मी माझ्या कधी मर्यादा ओलांडलेल्या नाहीत. मी आता जवळजवळ एकवीस बावीस वर्ष राज्याचा मंत्री आहे. सातत्याने मनात कुणाच्या असो किंवा नसो मी आमदार आहे, परंतु आपल्या बोलण्यात, चालण्यात, वागण्यात, कृतीमध्ये आपण कधी असा अहंभाव दाखवला नाही आणि आपण मस्ती कधी आमच्या जीवनामध्ये आलेली नाही. बोला आता काय,
की तुम्हाला आजकाल आमची भीती वाटायला लागली म्हणून तुम्ही आम्हाला सारखं कॉर्नर करायला लागलाय अलीकडे, असं आमचं सहज वक्तव्य होतं. त्याच्यापूर्वी एकदा काय म्हणले होते ते, तुमची आघाडी झाल्याबरोबर अशा आघाडी आपल्याला अपेक्षित नव्हती आणि तुम्ही आपल्याला फसवलं. तो दिवस आणि आता कालचा दिवस याच्यामध्ये तुम्हाला काय जाणवते, काय स्थिती आहे त्यांची मनाची?
आता मी काय त्याच्या मला कसा विचारायला, त्यांना माझी आणि समरजित घाटगेंची युती जी आहे, आघाडी जी आहे, ती मला वाटते त्यांना रुचलेली नाही.
ते असं का
असं मला वाटते की या भविष्यामध्ये आपलं काय होईल या भीतीपोटी त्यांचं वक्तव्य असं असं मला वाटते.
वीरेंद्र मंडलिकांचा एक पराभव होतो. तुम्ही ते असं सारखं.
मी अनेक वेळा त्याचा खुलासा केलेला आहे. ज्या वेळेला परवा विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मी गेलो होतो त्यावेळी मी त्यांना म्हणालो होतो, ती मतपेटी आहे गोकुळमध्ये, ती मतपेटी उघडूया, तुमची चार माणसं द्या, आमची चार माणसं द्या, तरी कुणाला मत टाकलेलं ते ते दिसून येते त्याच्यात. कारण तुम्ही या मताला जाता तर एक लिस्ट असते, एक अनिल पाटील, मग त्याची सही घेतात पुढं आणि त्याचा नंबर मताचा तो असतो त्याच्या पुढं, त्या मत नंबर आहे त्याच्यावर ओळखलं जाईल. तर अशी करण्याची आपली प्रवृत्ती नाही. जसं ते अनेक वेळा निवडणुकात करतात तसे आम्हाला कधी शिकवण आमच्या कधी वडीलधाऱ्यांनी शिकवलेली नाही. आणि राजकारणामध्ये प्रामाणिकपणा कसा असावा आणि विश्वासार्हता कशी असावी याचं दुसरं नाव Hasan Mushrif आहे.
Kolhapur जिल्ह्यामध्ये बिबटे भरपूर आहे, बिबट्याची चर्चा सुरू आहे आणि मुरगुडचा टायगर मीच आहे असं ते संजय मंत्री स्वतः म्हणतात.
नाही, ते आता काम करून दाखवा ना. आता नगरपालिकेत जे काम आहे ते करून दाखवा. इथं काय हिंस्र काय प्रदर्शन आहे? तिथे युतीच आहे ना आमची. Kolhapur मध्ये आज तरी युतीच आहे, त्यामुळे गुलाल तो युतीचा असणार आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती.
नाही, तो आता ज्या त्या वेळेचा प्रश्न येईल ना. मी, संजय बाबा, समरजित घाटगे एकत्र बसू आणि आम्ही चर्चा करू.
काल तुम्ही म्हणलं होतं की राजे आणि तुम्ही एकत्र बसणार आणि संजय मंडलिक यांचा काय निर्णय घ्यायचा तो आपण ठरवू असं म्हणलं होतं का राजे?
नाही, त्यांची इच्छा दिसत नाही ना.
हा, त्याच्यावरती त्यांची रिॲक्शन आली ते मला आधीच त्याला जेव्हा विचारलं पण
मरू दे,
भाषा पुण्याला
मरून.
पण आम्ही मरू दे काय काय मरू दे.
त्यांच्याविषयी काय मला विचारू नका, ते मरू देत असं.
हा, आता विजय मिळाला तर मरायचं कशाला ते?
त्यांची मला तुम्हाला
आता कबरी काढल्या, मारायला पाहिजे, आता मारणार बी नाही का मला? आणि
सत्ता आपल्याकडे नाही आहे म्हणतात, तर मग आता जो विकास दिली आहे तुमच्या माध्यमातून मुरगुडला मिळणार का?
बघा, शेवटी मुरगुडच्या लोकांनी आम्हाला मतदान दिलेलं आहे, मागितलं की त्यांना द्यायला काय.
लोकांनी मतदान केलं.
भारतीय जनता पक्षाचे नेते प्रवीण सिंह पाटील तिकडे गेलेले आहेत, ते आले की आपण मत त्याला. शेवटी लोकांनी काय केलेलं आहे, आपण शक्य होईल ते सगळी मदत करू, आपला स्वभावच नाही ना.
रवींद्रनाथांची पहिले काय रिॲक्शन होता, ते म्हणले की दोन हजार सोळा साली माझ्यावर दगाफटका झाला आणि त्याचा बदला मी दोन हजार पंचवीस साली घेतला. ते बहुतेक तुम्हाला उद्देश म्हणून ते असं वाटते.
ठीक आहे, चालेल.
प्रतिक्रिया.
विजयानंतर हे असे मनोगत येणार, ते सगळ्या सोसायटी असतात, ते विसरून जायचं असतंय.
एक कागल तालुक्यामध्ये जे तीन नगरपालिका आहेत त्यामध्ये कागल, गडहिंग्लज, गडहिंग्लज फार अवघड आहे. ते तुमच्या विरोधात सगळे होते आणि तिथं थोडं म्हणजे घासाघास होईल असं वाटतं, ते वनवे तुमच्याकडे आली. कागल तर आलीच, पण मग मुरगुडमध्ये राष्ट्रवादीला अपयश येण्या पाठीमागे नेमकं कारण काय? एवढा विकास निधी तुम्ही अंबाबाईच्या मंदिरासाठी कोट्यावधी रुपये निधी.
नाही, आता शेवटी निधी आणि विधीवर असे राजकारण होत नाही. काय तर आता दोघांनी सांगितलं, काय तर चुकलंय आमचं, आम्ही आत्मपरीक्षण करू, चूक सुधारू. शेवटी निवडणूक ही निवडणूक असते ना. आता याच्यात एक चित्र विचित्र असं झालं, जी नसलेली आमच्याकडे आली आणि असलेली गेली, म्हणजे या निवडणुकीत समीकरण पूर्ण बदलून गेलं ना. त्यामुळे त्याचा आता अन्वयार्थ लगेच लागणार नाही. थोडंसं दोघं सगळी बसून काढतील.
काढायलाच पाहिजे जरा.
हा, thank you, आभारी आहे सगळ्यांचा मनपूर्वक.
अं, साहेब, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुरगुड नगरपालिकेत विरोधी पक्ष नेता, विरोधी पक्ष म्हणून काम करणार, ते प्रभावीपणे काम करणार की पुन्हा आणि अं, राज्याचं युतीचं हे इथे येणार?
नाही, आता हे बघा, जे लोकांचं काम चांगलं करत असतील तर त्याला पाठिंबा देतील. जनतेच्या विरोधी करणार असतील किंवा पारदर्शी कारभार करणार नसतील तर कडाडून विरोध करतील.